महाराज, ॲडव्होकेट दीपक गायकवाड, व्यासपीठावरचे आणि व्यासपीठाच्या समोरचे सर्वच मान्यवर माता बंधू आणि भगिनी यांना मनापासून साष्टांग दंडवत. माझ्याकडे आज विषय वेगळा दिलेला आहे, बांगलादेशमधल्या हिंदूंची आजची परिस्थिती. विषय 10 मिनिटात मांडायला सांगितलेला आहे. खरं म्हणजे फार आव्हान आहे. मुळामध्ये बांगलादेश म्हटल्यानंतर 1971 पासून आपल्याला इतिहासात डोकवायला लागतं. 1971 मध्ये केवळ भारतीय सैन्याच्याच पुढाकारामुळे, त्यांच्याच पराक्रमामुळे बांगलादेश अस्तित्वात आला. मात्र बांगलादेश अस्तित्वात आल्यानंतर सुरुवातीला शेख मुजीबुर रहमान, ज्यांना वंगबंधू म्हटलं जातं, हे राष्ट्रप्रमुख झाले. तिथपासून भारताशी खूप चांगले संबंध बांगलादेशचे होते. मी अगदी थोडक्यात आढावा घेतो. 1975 मध्ये दुर्दैवाने त्यांची हत्या झाली, लष्करी उठाव झाला आणि त्यानंतर चार जी तत्व बांगलादेशनी ठेवली होती ती सगळी त्यांची पायमल्ली सुरू झाली, ज्याच्यामध्ये सर्वधर्म समभाव त्यांनी ठेवला होता, लोकशाही होती, समाजवाद आणि राष्ट्रवाद. थोडं स्पष्ट बोलायला लागतं, दोन अधिवक्ते माझ्यासमोर इथे व्यासपीठावर आहेत. आज यातलं एकही तत्व बांगलादेशमध्ये अस्तित्वात नाही. आणि म्हणून आपण जो विषय आज घेतलेला आहे की बांगलादेशमधल्या हिंदूंची स्थिती नेमकी काय आहे, त्याच्यामध्ये मुळामध्ये इथेच सुरुवात होते की ही चार तत्व पायदळी तुडवली गेली आणि त्याच्यामधनं हा प्रॉब्लेम सगळा सुरू झाला. मी एकदम थेट येणार आहे 1988 मध्ये जेव्हा हुसेन मोहम्मद इर्शाद हे बांगलादेशचे प्रमुख झाले, राष्ट्राध्यक्ष झाले, यांनी अध्यक्षपदावर आल्याबरोबर तात्काळ पहिली घोषणा केली की याच्या पुढे बांगलादेश हे इस्लामिक स्टेट असेल. आणि तिथपासून खऱ्या अर्थाने हिंदूंची दुरवस्था जी आहे बांगलादेशमधली हे 1988 पासून सुरू झाली. त्या ह्याच्यामध्ये म्हणजे बांगलादेशमध्ये आपल्याला अनेकांना ह्याची कल्पना नसेल की भारत आणि नेपाळ यांच्या पाठोपाठ तिसरं राष्ट्र फक्त बांगलादेश आहे ज्याच्यात हिंदू बहुसंख्य आहे. आणि खरं सांगायचं तर तुमच्या माझ्या मनामध्ये आजही दुर्दम्य आत्मविश्वास आहे, आकांक्षा आहे, महत्वाकांक्षा आहे की आज ना उद्या अखंड भारताचं स्वप्न आपलं पूर्ण होईल. त्यासाठीच आपले सगळे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे बांगलादेशमधल्या हिंदूंची परिस्थिती ही आपल्या सर्वांचे बांधव आहेत म्हणून आपण आता विचारात या षष्ठीपूर्ती समारंभात घेतोय. हिंदू समाज आणि त्यांच्या पाठोपाठ असलेला बौद्ध समाज या दोघांवर अनन्वित अत्याचार 1988 पासून सुरू झाला. फक्त अपवाद शेख हसीना वाजेद यांचा झाला, ज्या मुजीबुर रहमानांचीच मुलगी, त्या जेव्हा पंतप्रधान झाल्या तेव्हा त्यांनी हिंदू समाजाबद्दल खूप वेगळा दृष्टिकोन स्वीकारला. आणि मी एक वाक्य जाहीरपणाने सांगतो की हिंदू समाज शेख हसीना यांच्या मागे उभा राहिला म्हणूनच आज हिंदू समाजावर जे अन्याय तिथे होतोय, अत्याचार होतो, त्याचं हे केवळ एकमेव कारण आहे की हिंदू समाजाने त्यांना पाठिंबा दिला म्हणून तिथे अडचण झाली.
धार्मिक छळ होणं, जबरदस्तीने मालमत्ता ताब्यात घेतली जाणं, धर्मांतर करणं, बलात्कार करणं, अपहरण करणं आणि खंडणी उकळणं, हे सगळे त्रास आज तिथला हिंदू समाज सहन करतोय. मी मुद्दामून आकडेवारी देतोय आपल्यासमोर. गेल्या 50 वर्षात बांगलादेशमधल्या हिंदूंची 26 लाख एकर जमीन हिरावली गेलेली, काढून घेतले, जबरदस्तीने काढून घेतले. आणि 1964 ते 2013 या कालावधीत 1 कोटी 13 लाख हिंदूंनी बांगलादेशातून इतर देशात स्थलांतर केले. हे संघाच्या विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी नाही सांगितलंय, बांगलादेशमधल्याच प्राध्यापक अब्दुल बरकत यांनी Deprivation of Hindu Minority in Bangladesh Leaving Vested Property या पुस्तकात हे नमूद केलंय. आणि म्हणून आपल्या लक्षात येतं की तिथनं हिंदू समाज बाहेर निघून जावा यासाठी ते सगळे योजनाबद्ध प्रयत्न सुरू आहेत. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की या सगळ्या प्रयत्नांमध्ये पाकिस्तानची जी गुप्तचर संघटना आहे ISI, त्यांचा प्रचंड मोठा हात आहे. जमाते इस्लामी हे त्यांचंच अपत्य आहे. मी फार जाहीरपणाने आणि जबाबदारीने व्यासपीठावर बोलतोय, एक पत्रकार या नात्याने देखील हे विधान मी करतोय. इस्लामी छात्र शिबिर ही नावाची आता जी विद्यार्थी संघटना ज्यांना पुढे आणलं गेलं, याच्याही मागे उघडपणे ISIचा हात आहे, ही गोष्ट देखील आपल्या लक्षात घ्यावी लागते. ज्या बांगला अस्मितेसाठी खरी बांगलादेशची निर्मिती झाली, आपल्या सर्वांना कल्पना आहे की पूर्व पाकिस्तान होता त्यावेळी आणि पाकिस्तानमध्ये उर्दू भाषा ही प्रमुख भाषा म्हणून होती, तरी सुद्धा पूर्व पाकिस्तान, आज वेळ नाही म्हणून मी सांगत नाही, मला सर्वांना एक प्रार्थना करायची आहे की डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींचं नाव आम्हाला विसरता येणार नाही. ज्यावेळी वंगभंग चळवळ झाली होती त्यावेळी श्यामाप्रसाद मुखर्जींनी काही इशारे दिले होते, ते आज दुर्दैवाने आम्हाला अनुभवायला येत आहेत. या वेळच्या त्यावेळच्या पूर्व पाकिस्तानमध्ये बांगला भाषा बोलली जात होती, बंगाली भाषा बोलली जात होती, ज्याला आपण बांगला म्हणतो. तिथे त्यावेळी जेव्हा अत्याचार सुरू झाले की नाही तुम्हाला उर्दूच बोलली गेली पाहिजे, आज तिथे अरेबिक आणि उर्दूचा प्रादुर्भाव वाढत चालला, ही वस्तुस्थिती आहे. तबलिगी जमात, देवबंदी, अहले हदीस, जमात इस्लामी अशा असंख्य फंडामेंटलिस्ट म्हणजे मूलभूत मूलतत्ववादी संघटना ज्यांना आपण म्हणतो त्या तिथे कार्यरत आहे आणि हिंदूंवर अत्याचार आणि धर्मांतर करण्यामध्ये त्या पुढे आहेत. मला वेळ कमी असला तरी मी एक वाक्य सांगतो दीपकराव, फार वाईट वाटतं की आमच्या मीडियामध्ये, मी त्याचा प्रतिनिधी असून सुद्धा, संतोष आमचे आहेत तिथे उपस्थित, आपल्याकडे अहमहमिका लागले की हे चित्र रंगवलं जाते ते खोटं आहे, बांगलादेशमधल्या हिंदूंवर एवढे काही अत्याचार झाले नाही आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना 12वीत शिकणाऱ्या एका बांगला मुलींनी पत्र लिहिलंय बांगलादेशमधल्या, त्याच्यात तिने सांगितलंय की जे दाखवलं जातंय त्याच्यापेक्षा काही हजारपट वाईट चित्र बांगलादेशमधल्या हिंदूंचं आहे. आता ती मुलगी तिथे राहून अनुभवते आणि तिने प्रार्थना केली नरेंद्र मोदींना की काहीही करा, हस्तक्षेप करा, पण आमचे जीव वाचवा. आज आपल्याला मुद्दामून आकडेवारी सांगतोय, Hindu तिथे जेव्हा प्रत्यक्ष बांगलादेशची निर्मिती झाली होती तेव्हा 36% प्रमाण होतं, आज 8.96% आपण आहोत. आणि मी व्यासपीठावरनं अत्यंत जबाबदारीने सांगतोय, भारत सरकार थेट हस्तक्षेप करू शकत नाही, हे कायदे मलाही माहिती आहेत, दोन्ही अधिवक्ता आहेत त्यांनाही माहिती आहे, पण तरीही सांगतो दीपकराव, जर हस्तक्षेप झाला नाही आंतरराष्ट्रीय समुदायाकडनं तर 8.96 सुद्धा राहणार नाही, ते 6% 5% नजीकच्या काळात येतील अशी भीती आज दुर्दैवाने जाणवते. हाही भाग मला सांगायचा आहे. कदाचित आश्चर्य वाटेल, मी आणखीन एका आकडेवारी सांगतो, हिंदू किती आहेत आत्ता सुद्धा 64 जिल्हे आहेत एकूण बांगलादेशमध्ये, त्यातल्या 4 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक पाचवी व्यक्ती हिंदू आहे. हे कदाचित आश्चर्य वाटेल, 4 जिल्हे असे आहेत की प्रत्येक पाचवी व्यक्ती हिंदू आहे. आणि म्हणून आज चित्र बदललंय. मी विश्व हिंदू परिषदेच्या षष्ठीपूर्ती समारंभात मुद्दाम युवा शक्ती इथे बसले त्यांना सांगतो, पहिल्यांदा जगामध्ये असं घडलंय की आतापर्यंत हिंदू मार खात होते. चित्र असंच होतं की हिंदू सगळे आता फक्त भारताकडे धावतील नाही तर रडत बसतील. आज हिंदू समाज ते एकवटलाय आणि सगळ्या होणाऱ्या अत्याचारांच्या विरुद्ध हिंदू समाज, अगदी स्त्री शक्ती, महिला शक्ती सुद्धा त्यांच्या विरुद्ध एकवटले आणि त्यांना तो प्रतिकार केला जातोय. म्हणून अत्याचार आता कमी होत चालले. हा सर्वात आज षष्ठीपूर्ती समारंभात आपल्याला समाधानाचा एक मोठा विषय आहे. मी अगदी एक दोन मुद्दे फक्त आपल्या समोर सांगतो. 1971 मध्ये जो रक्तरंजित इतिहास दुर्दैवाने लिहिला गेला त्याची पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक आणि योजनाबद्ध तिथे झाला. आज हिंदू लोकांच्या घरात घुसून पैसे लुटण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांचे व्यवसाय काढून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पैसे दिले नसतील तर जीवे मारले जाते हे देखील तिथे घडतंय. महिलांवर अनन्वित अत्याचार आतापर्यंत तिथे झाले. आत्ता केवळ हिंदू एकवटलेत म्हणून तिथे थोडं एक सुखावह चित्र आपल्याला दिसतंय. हा त्यातला एक महत्वाचा भाग आहे. ISI कडनं ही परिस्थिती कशी चिघळेल याचा योजनाबद्ध प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी एकत्र राहणं आवश्यक आहे. मी एक आणखीन आकडा आपल्यासमोर सांगतोय. 1950 मध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंची संख्या 24% होती आणि आज ती संख्या 8.96 कमी झाली आहे. मी विचारत नाही हा प्रश्न, बांगलादेशमधल्या एका मुस्लिम विचारवंतांनी प्रश्न उपस्थित केला, साईनाथराव हे 16% गेले कुठे? आणि त्याचं उत्तर दोनच सापडतं आपल्याला, एक तर जबरदस्तीने केलेलं धर्मांतरण, नाहीतर त्यांना मारलं गेलंय किंवा इथून हुसकावून दिलं गेलेलं आहे. हा त्यातला सर्वात दुर्दैवाचा भाग आहे. आजवर पहिल्यांदा असं घडलंय. मी मुद्दामून युवा शक्तीच्या समोर एक गोष्ट सांगतोय, विश्व हिंदू परिषदेचं 60 वर्षातलं कामाचं फलित काय असेल मला आज विचाराल या व्यासपीठावर, तर पहिल्यांदा असं घडलंय व्हाईट हाऊसच्या समोर सुद्धा सगळा हिंदू समाज एकवटला आणि आमच्यावर होणारे अत्याचार थांबवा, नाही तर पुढच्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही त्याचं उत्तर देऊ, हे सांगण्याचं धाडस हिंदू समाजाने तिथे दाखवलं. हा त्यातला आपला सर्वात मोठा विजय आहे.
आज दुर्दैवाने मला एक आणखी विषय मांडायचा आहे. आधुनिक मूल्यांची पोपटपंची करणारे तथाकथित स्वयंघोषित विचारवंत कुठे लपले? रोहिंग्या मुसलमानांना म्यानमारमधनं जेव्हा बाहेर पडावं लागलं, लोकांनी आपल्याकडे एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना पत्र दिलं होतं की दिल्लीमध्ये जर त्या आमच्या इमारती काही पडू नयेत, रोहिंग्यांना तिथे पुनर्वसित का करू नये? मी आपल्याला त्याचे पुरावे द्यायला तयार आहे. रोहिंग्या मुसलमानांना आमच्या देशात स्थान द्या म्हणणारे लोक आमच्या हिंदू समाजाला CAAच्या माध्यमातून जर 2014 पर्यंत येणार आलेल्यांना नागरिकत्व मिळत असेल तर त्याला विरोध करायला आमचे लोक कुठे आहेत? बौद्ध समाजावर त्या रोहिंग्यांनी अनन्वित अत्याचार केल्यावर बौद्ध समाज जागा झाला, खडबडून हुसकावून झाला. आज एकही रोहिंग्या मुसलमान म्यानमारमध्ये नाहीये. आमचे लोक त्यांना अक्कल शिकवायला गेले की बौद्ध धर्म हा अत्यंत शांततेचा उपासक आहे, बुद्ध म्हणजे शांतता, आणि तुम्ही हल्ला कसा केला? पण या लोकांना एकही प्रश्न विचारणारा कसा पुढे आला नाही की मग बौद्ध धर्मियांवर अन्याय केले तेव्हा त्यांना विचारताना तुमचा आवाज कुठे गेला होता? म्हणून जेव्हा त्यांनी विरोध केला, आज एकही रोहिंग्या म्यानमारमध्ये शिल्लक नाही, हा त्यातला महत्वाचा भाग आहे. काश्मीरमधले हिंदू पंडित विस्थापित झाले, त्यांच्याबद्दल चकार शब्द नाही. आसाम विधानसभेमध्ये आजच विषय आपण ऐकला असेल कदाचित, नमाजासाठीचा 2 तासाचा वेळ. आम्ही सेक्युलर इंडिया म्हणवतोय ना, हा सेक्युलरिझम शब्द सुद्धा कसा आला सगळ्यांना इतिहास माहिती आहे. 1976 मध्ये डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी हा विषय घेतलेलाच नव्हता. त्या प्रिएम्बलमध्ये 1976 मध्ये आम्ही तो शब्द टाकला, सेक्युलर अँड सोशलिस्ट इंडिया. म्हणजे बाबासाहेबांना ते अपेक्षित नव्हतं असं म्हणायचंय का? आज तो विषय नाही म्हणून मी त्यात शिरत नाही, पण त्याच्याबद्दल गळा काढणारे लोक आज तिथे जो अन्याय होतो त्याच्यावर बोलायला तयार नाहीत, हा त्यातला महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून मला मुद्दामून एक गोष्ट फक्त सांगायची आहे की अजूनही सुदैवाने बांगलादेशमध्ये हिंदूंची संख्या 1,24,92,427 आहे. ती आता तरी कमी होऊ नये यासाठी आपण काय प्रयत्न करणार का, हा त्यातला एक महत्वाचा भाग आहे. मी जाता जाता एकच भाग सांगेन, आज षष्ठीपूर्ती समारंभ आहे, माझे हात जोडून सगळ्यांना प्रार्थना आहे, कधीतरी आम्ही समजून घेतलं पाहिजे गजवा हिंद ही संकल्पना काय आहे. ही जर आम्हाला समजली ना तर या सगळ्या मागचं षडयंत्र समजेल. नेपाळमध्ये राजेशाही संपवली, सर्वधर्म समभाव आणण्याचा प्रयत्न झाला, त्याचं एकमेव कारण हिंदूंना एक राष्ट्र अजून पर्यायी उपलब्ध आहे. बांगलादेशमध्ये सुद्धा हिंदूंची संख्या बऱ्यापैकी तिथे होती हे सगळ्यांना माहिती होतं, म्हणून तिथले हिंदू कसे जातील, कमी होतील याचा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा प्रयत्न. आणि मी जबाबदारीने सांगतोय, त्याच्यात विकसित राष्ट्र म्हणून घेणारं एक मोठं राष्ट्र त्याच्या मागे, कारण त्यांना हा भाग नको आहे. आणि आज जाताना पुढे एवढंच सांगतो, कधी नव्हे एवढं बांगलादेशच्या बद्दल आज तर आमच्या मनात सर्वांच्या चिंता आहे, पण अमेरिकेमध्ये, फ्रान्समध्ये आणि ब्रिटनमध्ये एका समाजाचं प्राबल्य वाढल्यावर काय होतं हे सगळं जग अनुभवत आहे. मुस्लिम 35% जेव्हा संख्या झाली तेव्हा आसाममध्ये त्यांचा अल्पसंख्याक दर्जा काढवण्याची हिंमत आज तिथल्या मुख्यमंत्र्यांनी दाखवली. त्यांच्यावरही टीका करण्याचं जरी भाग्य झालं तरी आम्ही त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, हा त्यातला एक महत्त्वाचा भाग. मला तळजाईमधलं गीत फक्त शेवट करताना आठवतंय, हिंदू सारा एक मंत्र हा दाही दिशांना घुमवूया, धरती नभ पाताळे भारू. हे जर आम्ही नाही केलं तर बांगलादेशमध्ये आज घडलंय ते आमच्या भारतीय उपखंडात अन्यत्र कुठे घडलं तर आम्ही त्यावेळी जागा होणार का? हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आज काळाची गरज आहे. मी आणखी फक्त शेवटची प्रार्थना करतो. Muslim politics in secular India नावाचं एक पुस्तक आहे, हमीद दलवाईंनी लिहिलेलं ते पुस्तक आहे. जर मुस्लिमांची संख्या 50% पुढे गेली तर काय होईल हे मी नाही सांगत आहे, विश्व हिंदू परिषद संघाचा कार्यकर्ता नाही सांगत आहे, हमीद दलवाईंनी लिहून ठेवलेलं आहे की तिथे सेक्युलरिझम आणि democracy that comes to an end, that get ceased. ही परिस्थिती जर येऊ नये असं वाटत असेल तर सगळे मनातले किंतु परंतु काढून टाकून जातीच्या पलीकडे, संप्रदायाच्या पलीकडे जाऊन केवळ आम्ही हिंदू आहोत म्हणून आम्ही जगणार आहोत का, तरच पुढची पिढी सुरक्षित राहील याचा संकल्प या निमित्ताने सोडला तर बांगलादेशच्या तिथल्या मुसलमानांना देखील मदत करण्याचं सगळ्यांना एक दबाव आपल्या इथं राजकीय निर्माण होईल. माझे हात जोडून प्रार्थना आहे की त्या हिंदू समाजाच्या मागे इथे आम्ही जर एकवटलो तर ते दबाव तिथे येईल, मग अमेरिकेला सुद्धा वाटायला लागेल, ब्रिटनला वाटायला लागेल आणि मग त्या दृष्टीने पुढची पावलं पडतील. एवढा जरी संकल्प आज आपण सोडला तर मग योगी आदित्यनाथांनी दिलेला इशारा आम्हाला कळतो की बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे और सुरक्षित रहेंगे. काय करायचं एवढा निर्धार आपण आज करूया. एवढं जरी केलं तरी ह्या विषयाला न्याय दिल्यासारखं होईल. वेळेची मर्यादा लक्षात घेऊन आपल्यासमोर मुद्दाम जेवढा विषय मांडता आला तेवढा मांडला. मनापासून आपल्या सर्वांना षष्ठीपूर्तीनिमित्त शुभेच्छा देतो. विश्व हिंदू परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांना नमन करतो आणि इथेच वाणीला पूर्णविराम देतोय. धन्यवाद. जय श्रीराम.